नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार नगरपरिषदेत शिवसेनेचा जल्लोष, सौ रत्ना रघुवंशी यांनी स्वीकारला नगराध्यक्षपदाचा पदभार. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर नंदुरबारकरांचा पुन्हा विश्वास. पाच वेळा नगराध्यक्ष, नंदुरबारात विजयाचा उत्सव. नंदुरबार नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सौ रत्ना रघुवंशी यांनी सोमवारी मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल वाघ यांच्याकडून औपचारिकरित्या पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारण्यापूर्वी शिवसेनेच्या वतीने भव्य रॅली काढून जल्लोष साजरा करण्यात आला. नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान झाले होते, तर 21 डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत शिवसेनेने नगराध्यक्ष पदासह 41 पैकी 29 जागांवर दणदणीत विजय मिळवला. नंदुरबारकरांनी सलग पाचव्यांदा मोठ्या मताधिक्याने शिवसेनेच्या पारड्यात कौल देत पालिकेची सत्ता पुन्हा एकदा शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर सोपविली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून सलग पाचव्यांदा नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या सौ रत्ना रघुवंशी या जिल्ह्यातील एकमेव नगराध्यक्ष ठरल्या आहेत. सोमवारी दिनांक 22 डिसेंबर रोजी त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पालिका आवारात ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला, तसेच आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे यांनी सौ रत्ना रघुवंशी यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला नगरसेवक, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सोमवारी सकाळी 11 वाजता आमदार कार्यालयापासून नगर परिषद कार्यालयापर्यंत शिवसेनेच्या वतीने रॅली काढण्यात आली. पारंपरिक वाद्य, ढोल ताशे व डीजेच्या तालावर शिवसैनिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. रॅलीच्या अग्रभागी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी व महिला नगरसेविका होत्या, तर त्यांच्या मागे आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, ज्येष्ठ व युवा नेते, नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.